चला तर मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये माझे स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये मी स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर चला मग आज आपण मुंड्यात चुन्या का पडतात त्या प्रॉब्लेमवर व्हिडिओ बनवणार आहोत. आणि मुंड्याच्या छोट्या छोट्या स्टिक्स, मुंड्याचं माप टाकण्याची पद्धत, ब्लाऊजवरून मुंडा कसा मोजायचा, तर हे सगळे प्रॉब्लेमवर आपण आज व्हिडिओ बनवणार आहेत. तर आता आपल्याला पहिली ब्लाऊजची हाईट मोजायची आहे आणि त्याच्यापेक्षा पहिलं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कपडा बघायचा आहे. कपडा डबल फोल्ड आहे आपला, हे पहा. आणि डबल फोल्ड केलेला कपडा आपल्या साईडला घ्यायचा आहे, आपल्याकडे घेऊन आणि मग माप टाकायचं आहे. तर चला मग आपण हाईट मोजून घेऊया ब्लाऊजची. ब्लाऊज उलटं करून ठेवायचा आहे हाईट मोजताना, सरळ ब्लाऊजवर हाईट नाही मोजायची. तर हे पहा, आपल्याला ह्या शिलाईपासून हाईट मोजायची आहे, इथून शिलाईपासून सेंटरपर्यंत. तर आपल्या हाईट आहे 13.5 इंच, तर 13.5 इंच टाकायचं आहे. 13.5 इंचमध्ये 1 प्लस करायचं आहे. तर हे पहा, 13.5 इंच, त्याच्यात 1 प्लस म्हणजेच 14 इंच. ओके, तर 14 इंचापासून आपल्याला आतल्या साईडला छातीचं माप टाकायचं आहे. तर चला मग छातीचं माप घेऊया. आपल्याला छातीचं माप लूकपट्टीकडून मोजायचं आहे, कारण का लूकपट्टीत आपले कपडा दुमताल्याला नसतो, पूर्ण छातीचं माप असतं आणि हुकपट्टीला हाफ इंच कमी झालेलं असतं. तर आपण लूकपट्टीला मोजायचं आहे. किती आहे? 8.5 इंच. 8.5 इंच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ओके, तर आपण 8.5 इंचावर खून करून घेतलेली आहे. तर आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी टाकलेली आहे 2.25 इंच. शोल्डर टाकायचं आहे आपल्याला 5.5 इंच किंवा 5.25 इंच. तर मी 5.25 इंच शोल्डर घेत आहे. तुम्ही ब्लाऊजवरून मोजून पण शोल्डर टाकू शकता. तर मी नॉर्मली म्हणजे जे 8.5च्या छातीला शोल्डर येतं ते शोल्डरचं माप मी टाकलेलं आहे. तर हे पहा, आज आपला मुंड्यावर व्हिडिओ आहे हा, तर मी तेवढंच टाकते. ब्लाऊजवरून मापी कशी घ्यायची त्याचा आणखीन एखादा व्हिडिओ बनवेल, जर तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण मुंड्याचं माप घेणार आहोत, कारण का हा ब्लाऊज व्हिडिओ मुंड्यावरच बनवला आहे, तर आपल्याला मुंड्याचं माप मोजून घ्यायचं आहे. तर हे पहा, ही सिलाई मार्जिनचा भाग आपला हा एकदम सरळ ठेवून घ्यायचा आहे, त्याने मुंडा तिरका होतो अशा प्रकारे. हे पहा, ओके, हे सरळ ठेवून घ्यायचं आहे आणि हे शोल्डर पण असं आडवं बरोबर एकदम सरळ ठेवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आता आपला मुंड्याचा आकार तयार झालेला आहे, जो आपण कपड्यावर टाकतो तसाच एकदम. तर आपल्याला काय करायचं आहे, अशी एक सरळ लाईन खेचून घ्यायची आहे आणि नंतर अशी उभी एक, आडवी एक आणि उभी एक, ओके, अशी. तर मग आपला मुंडा तयार होतो. हे नंतर आकार दिलेला आहे. तर आपल्याला इथून मुंडा मोजायचा आहे शिलाई मार्जिन सकट, म्हणजे शिलाई मार्जिन हाफ इंच आहे ते पण मुंड्यात पकडायचं आहे. तर हे पहा, आपला मुंडा आहे 5.25 इंच. ओके, तर अशा प्रकारे मुंड्याचं माप एकदम व्यवस्थित येतं. आपल्याला 5.25 इंच मुंडा टाकायचा आहे. 5.25 इंच मुंडा टाकलेला आहे. तर आपल्याला ही सरळ रेष ओढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, सरळ आहे का ते पाहून घ्यायचं आहे. ओके, हे पहा, आणि आपल्याला इथून मुंड्यातून सुद्धा 8.5 इंचच टाकायचं आहे छातीचं माप. ओके, अशा प्रकारे. आणि ह्याच्यात 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. ओके, से 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आणि आपल्याला खालच्या साईडला पण छातीचं माप टाकायचं आहे 8.5 इंच अशा प्रकारे. आणि त्याच्यात शिलाई मार्जिन 1.5 इंच ॲड करायचं आहे आणि मग हे जोडून घ्यायचं आहे. तर आपलं हे आहे शिलाई मार्जिन. ओके, आता आपली शिलाई येणार आहे. आता आपल्याला मुंड्याचा आकार टाकायचा आहे. फर्स्ट आपण बॅक नेक टाकून घेऊया, म्हणजे पाठीमागचा गळा. तर हे पहा, पाठीमागचा गळा आपल्याला असा मोजायचा आहे.
आपण गळा जसा आहे तसा ठेवून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि आपण इथं टीप आलेले आहे तिथून मोजून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन घ्यायचं नाही, 9 इंच आहे. हे पहा, तर आपण 9 इंच बॅकनेक आणि हाफ इंच शिलाई मार्जिन म्हणजे अर्धा इंच प्लस करून 9.5चा गळा टाकणार आहोत पाठीमागचा. आणि गोल गळा आहे त्याच्यासाठी खालच्या साईडला आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे. तर चला मग आपण आता मुंड्याचं माप टाकून घेऊया. तर आपल्याला मुंड्याला 1.5 इंच आतल्या साईडला खून करायची आहे, मुंडा खोलीतून स्ट्रीट, ओके अशी. आणि नंतर मुंड्याचा सेंटर काढायचा आहे. मुंडा आहे 5.25 इंच, 5.25 इंचाचं सेंटर काढायचं आहे, म्हणजे 2.5 इंच 1 पॉईंट आपल्याला 2.5 इंच 1 पॉईंटवर खून करायचे आहे असे. ओके, तर आता आपल्याला हे 3 डॉट जोडून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण शिलाई मार्जिन ॲड केलं तिथं, म्हणजे जिथं आपण छातीचं माप टाकलं होतं 8.5 इंच, हे 1.5 इंचमध्ये, आणि हे म्हणजे हे 3 डॉट जॉईन करून घ्यायचे आहेत. हे पहा, हे झालं एकदम परफेक्ट मुंड्याचं शेप देऊन. तर आता आणखीन बी आपला जर मुंडा उतरत असेल तर आपल्याला पाठीमागच्या साईडला काय करायचं आहे, शिलाई मार्जिनमध्ये 2 पॉईंट म्हणजे हाफ इंच नाही, हा फक्त 2 पॉईंट खालच्या साईडला, हा भाग खालच्या साईडला वळवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणखीन जरी आपल्याला इथं चुन्या पडतात त्याचा हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे खालच्या साईडला 2 पॉईंट घेतलं तर ह्या चुन्या पडत नाहीत, पण कित्येक जणांचा काही प्रॉब्लेम असतो, इथं चुन्या पडतात. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, हे थोडंसं बाहेरच्या साईडनी भाग घ्यायचा आहे असं आकार. ओके, आकार हा बाहेरच्या साईडनी घ्यायचा आहे आणि नंतर आकार द्यायचा आहे. हा एक पॉईंट आहे आणि हा एक पॉईंट. आणि काय होतं, पाठीमागच्या साईडला जर थोडंसं खालच्या साईडला आपण लाईन म्हणजे आकार देऊन घेतला मुंड्याला तर त्यांनी इथं चुन्या पडत नाहीत बगलेत. आणि इथं पाठीमागं आपण जिथं not add करतो तिथं चुन्या पडत नाहीत. आणखीन इथं आपण हे थोडंसं क्रॉस देऊन घ्यायचं आहे.
आपला पाठीमागचा भाग तयार आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही मुंडा जर कट केला तर मुंड्यात चुन्या पडणार नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप छान बसणार आहे. अशा प्रकारे नक्कीच एकदा कटिंग करून पहा. तर आता आपल्याला आणखीन एक पद्धत आहे. तर मी काय करते, आधी फर्स्ट टाईम पुढच्या भागाचं माप टाकून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे पहा, मी पुढच्या साईडचं माप टाकून घेतलेलं आहे. तर मी सांगते तुम्हाला कसं घेतलेलं आहे. आपण गळा टाकलेला आहे 6 इंच. ओके, गळा 6 इंच आहे. आणि आपण काय केलेलं आहे, पुढच्या साईडला सॉरी पाठीमागच्या साईडला आपण 14 इंच हाईट घेतली होती, पुढच्या साईडला 14.5 इंच टाकलेले आहे. हाफ इंच शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे आणि 14 इंच टाकलेली आहे. ओके, आपण बेल्ट पट्टी किंवा क्रॉस पट्टी म्हणा ती टाकलेली आहे 2.75 इंच. ओके, 2.75 इंच क्रॉस पट्टी आहे आणि ही म्हणजे मधला हे टक्स आहे तो आपण शोल्डरच्या निम्मा दिलेला आहे, म्हणून ही रेष ओढून घेतलेली आहे. शोल्डरच्या निम्मा करून खून केलेली आहे आणि तिथून वरी आपण 2.25 इंचावर एक पहिला टक्स घेतलेला आहे, त्याच्यावरी 1 इंच जास्त घेऊन आपण साईडचा 1 इंचावर आणि हा 1 इंचावर टक्स दिलेला आहे. फक्त वरचा टक्स आपल्याला 1.5 इंचावर द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कप्स बसवायचे म्हणलं तरी ह्याच मापावर बसवावं लागते. ही आपली इथं कप्स बसवता येतो. तर हे पहा, अशा प्रकारे मी पुढचं माप टाकलेलं आहे. तर आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे आणि मग नंतर सांगते तुम्हाला मुंडा चुना का पडतात ती. तर चला मग कट करून घेऊया. तर चला आपण कटिंग करून घेऊया. तर हे पहा, मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाठीमागचा भाग आहे तो पुढच्या भागावर ठेवायचा आहे अशा प्रकारे, म्हणजे जसं आपण फिटिंग करतो. हे पहा, ओके, आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला उतळ भाग, खोलगट भाग असतो एक पुढच्या साईडचा, अशा प्रकारे ते खालच्या साईडला शिलाई मार्जिन सोडलेला आहे हाफ इंच आणि हे नीट जोडून घ्यायचं आहे असं. हे पहा, आता काय झालेलं आहे, आपण वरच्या साईडचा मुंडा इथं आलेला आहे आपला वरच्या साईडचा आणि खालच्या साईडचा मुंडा तर इथंच आहे. हे पहा, आणि ह्यो खालच्या साईडचा मुंडा इथं आलेला आहे.
आता हे दोन माप तर सेम टाकलं होतं आपण, पण आता हे कमी झालेलं आहे बॅक साईडचं आणि हे जास्त झालेलं आहे. तर माप टाकायचं झाल्यावर आपण असं ठेवून खून करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आणि हे पहा, खून करून घ्यायचे आहे आणि हे कट नाही करायचं आपल्याला. पाठीमागच्या साईडचं जास्तच असतं मुंडा, तर आपल्याला फक्त हे सेम करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे पहा, तर झालं आता आपलं व्यवस्थित एकदम. आता सेम मुंडे आलेले आहेत आपले दोन्ही पण आणि एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर चला मग बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.